आज दिवसभरात मनसे संदर्भातली आणखी एक बातमी अतिशय महत्त्वाची आणि चर्चेची ठरली, ती म्हणजे मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवर उभारलेल्या नमो पर्यटन केंद्राला जोरदार विरोध केलेला आहे. त्यांनी थेट Eknath Shinde यांच्यावर टीका करत विचारलेल्या प्रश्नांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवलेली आहे. मला मुख्यमंत्री बनवण्यासाठी किती लाचारी करायची आहे अशी टीका Raj Thackeray ंनी केली आहे, ज्यामुळे राजकीय वादळ उभं राहिलं. या नव्या घडामोडींवरती Eknath Shinde पक्षातील काही नेते आता आक्रमक प्रतिक्रिया देत असताना दिसत आहेत. त्यात शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारेंनी तर चक्क मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेत ती विलीन होणार असल्याचा दावा केलेला आहे. Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray यांचं नेतृत्व स्वीकारलेलं असून मनसे पक्ष हा पुढील काळामध्ये काही नव्या राजकीय टप्प्यावर जाण्याचा मार्ग काढत आहे अशी चर्चा वाढली असल्याचं स्वतः डॉक्टर राजू वाघमारे म्हणताना दिसतात. स्वतः डॉक्टर राजू वाघमारे यावेळेला आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. डॉक्टर राजू वाघमारे, एक विधान तुमचं दिवसभर चर्चेमध्ये राहिलं आणि ते म्हणजे असं की मनसे आता शिवसेनेमध्ये विलीन होणार आहे. कोणत्या सूत्रांनी तुम्हाला ही माहिती दिलेली आहे? तुमचं प्रेडिक्शन किती खरं किती खोटं?
नाही विशालजी, एक गोष्ट लक्षात घ्या की जर तुम्ही आजचं सामनातला फोटो बघाल तर त्या फोटोमध्ये अगदी स्पष्ट दिसतंय की प्रमुख खुर्चीवर आदरणीय Uddhav Thackeray उद्धव साहेब ठाकरे बसलेले आहेत आणि त्यांच्या डाव्या बाजूला जिथे बाकीचे सगळे लोक बसतात तिथे आदरणीय Raj Thackeray साहेब बसलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हा, हा, हा. हम्म.
या फोटोकडे बघून स्पष्टपणे लक्षात येतं की नेतृत्व जे आहे ते उद्धव साहेबांचं नेतृत्व मनसेने स्वीकारलेलं दिसतंय.
हम्म.
मनसेने ते नेतृत्व स्वीकारले की नाही, त्यांनी काहीही बोलले तरी त्या फोटोतून तर ते दिसतंय की याच्यामध्ये बॉस कोण आहे, प्रमुख नेता कोण आहे.
बरं.
आणि अशी चर्चा काही ठिकाणी आहे की बाई आता मनसे जे आहे ते उद्धव साहेबांच्या उबाठामध्ये विलीन होत आहे. आता ही जी गोष्ट आहे ती मनसेच्या किती मनसैनिकांना आवडणार आहे की त्यांचा नेता उद्या मी मनसेमध्ये असतो तर माझा नेता बाजूला बसलेला मला आवडलाच नसता, कारण त्याच्या पद्धतीने हे दोन्ही नेते समसमान वागतात त्या पद्धतीमध्ये उद्धव साहेबांच्या बाजूला राजसाहेबांची खुर्ची पाहिजे होती.
हम्म, हम्म.
sharad pawar साहेब असते तर गोष्ट वेगळी आहे, वयस्कर नेते आहेत, सगळ्यात मोठा नेता आहे. पण हे दोन्ही नेते बसलेले असताना जर एक नेता बाजूच्या खुर्चीवर बसत असेल आणि एक बॉस म्हणून बसत असेल तर याच्यातून महाराष्ट्राला ते चित्र जे आहे ते आज गेलेलं आहे पूर्णपणे की आदरणीय राजसाहेबांनी काय त्यांचं नेतृत्व स्वीकारलं का, मनसेच्या सैनिकांना ते पसंत पडेल का?
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बर.
पण अशी पण चर्चा आहे की उद्धव साहेबांच्या सेनेमधली की त्यांना पसंत नाहीये पुष्कळ जणांना की Raj Thackeray बरोबरची जवळीक किंवा Raj Thackeray ंनी तिकडे येणं, कारण ज्या मनसैनिकांच्या विरोधात ज्या मनसैनिकांच्या विरोधात उबाठाचे सैनिक काम करत होते गेली चौदा वर्ष शिवसेना एकत्र असताना, आज त्याच मनसैनिकांच्या बरोबर त्यांना जावं लागणार आहे आणि त्याच मनसैनिकांना यांच्या बरोबर यावं लागतंय.
हं, हं, हं. बरं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे ग्राउंडवर ऑल वेल स्थिती नाही आहे, सगळ्यांची आतमध्ये धुसफूस चालू आहे.
बरं.
आणि याच्यामध्ये आजच्या फोटोने असं दिसलं की आदरणीय Raj Thackeray साहेब उद्धव साहेबांचं नेतृत्व स्वीकारून कदाचित उबाठामध्ये सामील व्हायला चालले.
हं. बरं.
याच्यातून आम्ही अर्थ काय काढणार, कारण तो अर्थ तसाच निघतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याची चर्चा चालू आहे. सूत्रांची माहिती पण ती आहे की या धर्तीवर काही बोलणी चालू आहेत का, त्याच्यामुळे ही स्पष्ट जी आणि त्याला त्याला जोड म्हणून विशालजी आजचं तुम्ही बघा की आदरणीय संजय राऊतांनी पण पत्र लिहिलेलं आहे की इलेक्शनच्या काळात दोन महिने मी तिथे नाही आहे, माझी प्रकृती बरोबर नाही आहे.
बरं. हं, हं. हं, हं. हां.
याचा अर्थ काय लावायचा? आजचा सामनातला फोटो बघा, संजय राऊतांची स्टेटमेंट बघा, त्याच्यानंतर ते याच्यातून बाहेर जात आहेत. कारण उद्या Raj Thackeray साहेब जर आतमध्ये आले आणि ते उद्धव साहेबांच्या जास्त जवळ गेले तर सगळ्यात पहिली पोझिशन जी जाणार आहे ती आदरणीय संजय राऊतांची जाणार आहे.
हं, हं.
हे अख्ख्या महाराष्ट्राला कळतंय ना.
बरं, मग प्रकृती अस्वास्थ्य नेमकं काय आहे?
तर मला वाटतं ही राजकीय प्रकृती अस्वस्थ आहे, राजकीय अस्वस्थता आहे ती त्या पत्रातून बाहेर आलेली आहे.
बरं.
कारण जर Raj Thackeray साहेब जवळ आले उद्धवजींच्या तर मग संजय राऊत त्यांना विचारणार कोण?
हं, हं, हं.
आणि मग आपल्याला जर कोण विचारणार नसेल तर मग हे का काय चाललंय? याच्यामुळे संजय राऊतांचं ते पत्र बाहेर आलंय की प्रकृती अस्वास्थ्य. मला वाटतं प्रकृती अस्वास्थ्य नसून हे राजकीय अस्वस्थता आता तयार झालेली आहे.
बरं.
आता माझं काय होणार, माझ्या पोझिशनचं काय, आणि याच्यामध्येच हे दोन्ही पक्ष संपणार आहेत एवढं नक्की. विशालजी, येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला कळेल की हे जे सगळे विरोधक आता व्हेंटिलेटरवर आहेत, मी माझ्या पत्रकार परिषदेत सांगितलं, तर या निवडणुकीनंतर किती जण या व्हेंटिलेटरवरून परत येत आहेत आणि किती जण वरती जात आहेत हे आपल्याला कळेल.
नक्कीच. हं, हं, हं. हं, हं, हं. बरं, नक्कीच या सर्व घडामोडींवरती आमचं देखील लक्ष असेल. मात्र धन्यवाद डॉक्टर Raj Waghmare, तुम्ही आमच्याबरोबर जोडला गेलात आणि या संदर्भात चर्चा केली त्यासाठी. खरं तर राजकीय चर्चांच्या मध्यभागी असलेल्या याच विषयावरती पुढील घडामोडी कशा होतात याकडे सगळ्यांचं लक्ष राहीलच. राज्यातील विरोधी पक्षांची रणधुमाळी पुढील काळामध्ये अधिक तापेल अशी शक्यता वर्तवणाऱ्या दिवसभरातील या दोन महत्त्वाच्या बातम्या होत्या. राजकीय क्षेत्रातील एक अशी बातमी ज्याची सुरुवात खरं तर संजय राऊत.